नमस्कार, मी पूर्वा, हिंदवी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे. मराठ्यांना ओबीसीतूनच आरक्षण द्या, बेल्हे येथील सखाराम मुलमुले यांची मागणी. बेल्हे येथे झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येथील माजी ग्रामपंचायत सदस्य सखाराम मुलमुले यांनी ओबीसी एल्गार मेळावा आळे येथे या संदर्भात दिलेली ही प्रतिक्रिया.
नमस्कार.
नमस्कार.
आज आपल्याकडे बेल्हे येथील एक माजी ग्रामपंचायत सदस्य, धनगर समाजाचे नेते सखाराम मुलमुले काल परवा आळे येथे झालेल्या ओबीसी एल्गार मेळाव्यासंदर्भात काही खुलासे करण्यासाठी आलेले आहेत. आज आपण त्यांच्याकडून ते खुलासे घेणार आहोत. त्या ओबीसी मेळाव्यासंदर्भात झालेल्या भाषणांसंदर्भात आपलं काय म्हणणं आहे?
माझं म्हणणं आहे, ओबीसीला माझा विरोध आहे पूर्ण. एक मराठा लाख मराठा जे जरांगे पाटलांनी जे चालवले, ओबीसीमध्ये काय येऊ नये, गोरगरीब आहे ती काय येऊ नये. आणि ओबीसी सर्वसामान्य माणसाला काय याच्यातून फॅसिलिटी भेटतात? आणि आत्ता हे नेते मंडळी लागलेत आरडायला. आणि जर त्यांना ओबीसीचा लय कळवळाच होता तर बेल्हे गावात आत्ता ग्रामपंचायत निवडणूक झाली, माझा कोणाला विरोध नाही, मराठी समाजाला सुद्धा विरोध नाही. फक्त ब मराठा समाजाचे जानकुशेटची बायको उभी होती, विजय गोडकेची बायको उभी होती, आणि तुम्हाला सांगतो आपला मोहन मटाले त्यांची बायको उभी होती. हे तिन्ही मराठी नेते होते. मला ओबीसी नेत्यांनी, जे ओबीसी नेते बेलेतले सगळ्यांनी मला डायरेक्ट चॅलेंज केलं होतं, माघार घ्यायची नाही, ओबीसीचं आपण ओबीसीच निवडून आणणार. आता ज्यांनी फॉर्म भरले होते त्यांनी माघार काय घेतल्या, काय चिरीमिरी भेटल्या असेल त्याच्यावर त्यांनी माघार घेतल्या असेल. पण सखाराम मुलमुले असा माणूस आहे कोणत्या चिरीमिरीला डगमगणार नाही आणि कोणाला घाबरणारही बी नाही. माझ्या मिसेसचा मी फॉर्म, गंगूबाई सखाराम मुलमुले यांचा फॉर्म डायरेक्ट मी सगळ्या ओबीसीच्या नेत्यांना शब्द ठेवून ठेवला होता. आणि त्यांनी फक्त माझा वापर काय पैसे कमावण्यासाठी केला, पैसे ओबीसी नेत्यांनी. त्यांना ओबीसी कॅन्डिडेटचं काही घेणं देणं नव्हतं, कारण तिन्ही मराठा उमेदवार होते आणि त्यांनी फक्त माझ्या जीवावर पैसे कमवायचे म्हणून मला म्हटले चोवीस तारखेला दसऱ्याच्या दिवशी माझ्या घरी आले, म्हणले चोवीस तारखेला दसरा होता आणि पंचवीस तारखेला माघार होते, म्हणले कुठल्याही परिस्थितीत माघार घ्यायची नाही, नाही तर मी कायला माझा बळी देतो. अहो माझ्या मिसेसला सदुसष्ट मतं भेटतात, साडेतीन हजार मतं ओबीसीची आहेत आणि सदुसष्ट मतं भेटतात. आणि आता कशाला तुम्ही मेळावे घेता, काय घेता, पैशा मागे जा तुम्ही. मग मराठा समाजाला आरक्षण देण्याला माझा विरोध नाही आणि ते भेटावं आणि ओबीसीतच भेटावं, हे माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. आणि सगळे सोयरे नाही पण शंभर टक्के मराठी आले पाहिजे याच्यात, आम्हाला याचा कुठलाही फायदा नाही. बोला पुढचं बोला.
बेल्हे गावामध्ये साधारणपणे साडेतीन हजार ओबीसी मतदान आहे. मग असं असतानाही तुम्हाला फक्त सदुसष्ट मतं पडली, याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
बरोबर ना, साडेतीन हजार मतं ओबीसी आहेत. ओबीसी नेत्यांनी मला सांगितल्याप्रमाणे मी उभा राहिलो, उभं केलं माझ्या मिसेसला. माझ्या मिसेसचा विरोध होता, पण तरी बी म्हटलं मताला ओबीसीसाठी आपण मांडावा. पण ओबीसी नेत्यांना काय झालं का चिरीमिरी भेटली आणि ज्यांनी मला शब्द दिला, काही ओपन जाग्या उभे राहिले. हो हो ग्रामपंचायत सदस्याला ओपन जाग्या उभे राहिले, ओबीसी जागा सोडून ओपन जाग्या हो. आणि पण जे उच्च पद होतं सरपंच पदाचं, त्यांच्यात कोणत्यात दम नव्हता निवडणूक लढवायचा. पण सखाराम मुलमुलेमध्ये तो निवडणूक लढवायचा दम होता, म्हणून सखाराम मुलमुले यांनी ती निवडणूक लढवली. ठीक आहे, मला मतं कमी पडली, मला अपमान नाही, हा ओबीसी समाजाचा अपमान आहे, सखाराम मुलमुल्याचा नाही. एक आम्ही खास ध सखाराम मुलमुले म्हणजे जातीवंत धनगर आहे, असा आयरा गायरा नाही. त्याच्यामुळं त्यांनी निवडणूक लढवायची सगळ्यांवर मी विश्वास ठेवला. माळी समाज असेल, रामोशी समाज असेल, धनगर समाज असेल, अनेक समाज सगळे आता सुतार असतील, त्याच्यात सगळ्यांनी मला शब्द दिला होता का तुम्ही. पण यांना काय करायचं होतं, मराठी समाजाकडून पैसा कमावण्यासाठी. यांना ओबीसीचं काही घेणं नव्हतं, फक्त पैसा कमावण्यासाठी माझा बळी दिला आहे त्या ठिकाणी. तर मी हे सांगू शकतो वा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.